सहाला अनिकेत अशोक जोशी जुनी डोंबिवली, सातला विकास ड्रायव्हर अपसिंगे.
सुटला.
आठला रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण.
एकोणचाळीस एकोणचाळीस सुटला या मैदानातला आणि एकोणचाळीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? दोघात काटा किर लढत चालू आहे. कोण बाजी मारणार? लढत लढत बाजी मारली, अतिशय सुंदर. ए मागणं गाड्या आल्या.
गाडीवर लक्ष द्या रे, गाडीवर लक्ष द्या.
बघा किती गावली.
हा फॅन.
गट क्रमांक अडतीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक अडतीस चा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, पावती क्रमांक सहाशे सेहेचाळीस या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे हो.
चाळीस सुटण्यासाठी सज्ज झाला. गड क्रमांक या मैदानातला चाळीस सुटतोय. एक वरती दिशा विजय वाघमोडे खळाम, दोन ला कैलास निवृत्ती पांडुरंग गोळे रामवाडी, तीन वरती राकेश नामदेव सुतार कासार अंबोली मुळशी, चारला विजय मस्के लोणी प्रवरा, पाचला जानादेव ट्रस्ट मंडळ कटगुण, सहाला मिथुन पवार सुमित भोसले नांदवाळ, सातला जीवन.